नेवासा तालुक्यातील फत्तेपूर येथील म्हसोबा महाराजांचा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या यात्रा उत्सवाची कुस्त्यांच्या हगाम्याने सांगता करण्यात आली.
फत्तेपूर गावचे ग्रामदैवत म्हसोबा महाराजांचे अतिशय पुरातन देवस्थान असून हे जागृत देवस्थान असल्याची हजारो भाविकांची श्रद्धा असल्यामुळे यात्रेनिमित्त अनेक भाविक दर्शनासाठी येत असतात. या यात्रेनिमित्त यात्रा कमिटीकडून विविध धार्मिक तसेच मनोरंजनाच्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये कावड मिरवणूक, छबिना मिरवणूक तसेच कुस्त्यांचा हगामा भरविण्यात आला. या हगाम्याला विविध भागातील मल्लांनी हजेरी लावली. यात्रेत पंच म्हणून संदीप शेरकर, विक्रम कोकरे, इक्बाल शेख, राहुल कोकरे, गुलाब शेख यांनी काम पाहिले. हा यात्रोत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी यात्रा कमिटीचे अध्यक्ष विक्रम कोकरे, उपाध्यक्ष संतोष गवते, सरपंच बाबा शेख, माजी सरपंच शिवाजी शेरकर, तुळशीदास शिंदे, उपसरपंच दत्तात्रय गवते, अशोक फरताळे, बाळासाहेब मुटकुळे, हरिभाऊ माळी, संजय धुमाळ, शिवाजी असने, सिकंदर शेख, बाळासाहेब कोकरे, संदीप शेरकर, अमोल शेळके, साईनाथ बनसोडे यांनी परिश्रम घेतले.
Ahmednagar जिल्ह्यातील नेवासा तालुका आणि या नेवासा तालुक्यातील अतिशय छोटं असलेलं गाव फत्तेपूर, या फत्तेपूर गावच्या म्हसोबा महाराजाचा यात्रा उत्सव आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. केवळ एक हजार ते बाराशे लोकसंख्या या गावची आहे, परंतु गेल्या चार वाजेपासून ते रात्री आठ वाजेपर्यंत या ठिकाणी कुस्त्याचा जंगी हंगामा सुरू होतो. माझ्यासोबत यात्रा कमिटीचे काही प्रमुख आहेत, त्यांच्याशी आपण या यात्रेची जे स्वरूप आहे कसं असतं हे जाणून घेतोय.
अ, <clears throat> फत्तेपूर हे छोट्या गावात म्हसोबा महाराज हे एक जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. या देवाची आख्यायिका अशी आहे, कुठल्याही माणसाला चमक भरली किंवा काही असा त्रास वाटला, शिर भरली, तर असं एक कमीत कमी मला असं वाटतं शंभर वर्ष झाले असेल, लिंबाचं झाड आहे, त्या झाडाला जर खेटलं तर ती चमक बरी होती, असे एक इतिहास आहे आणि एक अनुभव आहे.
तर माझ्यासोबत दुसरे देखील या ठिकाणी यात्रा कमिटीचे सदस्य आहेत, गौते म्हणून आहेत, त्यांच्याकडूनच आपण यात्रेचं स्वरूप जाणून घेतोय.
दरवर्षी सालाबादप्रमाणे या ठिकाणी आषाढ महिना चालू असताना जी पहिली अमावस्या येईल त्या अमावस्याला आदल्या दिवशी आमच्या इथले सगळे मुलं पाणी आणण्यासाठी जातात, प्रवरा संगमला जातात आणि तिकडून पायी पायी येत असतात. पायी पायी आल्यानंतर आम्ही प्रथमतः अमावस्याच्या दिवशी सकाळी सकाळी आठ नऊ दहा वाजता दरम्यान गावात असं आम्ही मिरवणूक काढून त्या मुलांची चौकून गावामधून म्हणजे आम्ही म्हसोबाचं तिथं आल्यानंतर सर्वांनी मग पाणी घालतात. पाणी घातल्यानंतर मग आम्ही त्या ठिकाणी काही आमच्या गावातली मंडळी आहे, काही प्रसाद सगळे एकत्र करून प्रसादाचा कार्यक्रम देतात ते. आणि यानंतर मग दुसऱ्या दिवशी आम्ही सुद्धा मग त्या दिवशी संध्याकाळी परत आम्ही छबिन्याचा कार्यक्रम ठेवतो. छबिन्याचा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही परत तिसऱ्या दिवशी आम्ही कुस्त्याचा कार्यक्रम ठेवतो.
N T V news Marathi, Nevasa, Ahmednagar.